गेला.
ओ my God, बघा, खूप चंचल, खूप तरबेज असा साप आहे. एका द्राक्षाच्या झाडावरती साप आहे. काय म्हणतो? मित्रांनो, बघा, हे दादा आहे निलेश भाऊ घुले, गाव मावडी. बघा, त्यांच्याकडे द्राक्ष बागेमध्ये एक साप आलेला आहे. तर साप कुठं आहे तुम्ही बघू शकता. हे बघा. ओ my God, बघा, खूप चंचल, खूप तरबेज असा साप आहे. द्राक्ष खुडताना बघा त्यांच्या झाडावरती बसलेला होता. तर बघा, खूप चंचल आहे. या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर हा
गेला.
हा जो साप आहे अत्यंत चपळ, अत्यंत भित्रा आणि खूप फास्ट पद्धतीने चालणारा साप आहे. या सापाला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याचं मेन नाव आहे आपण धामण या नावाने ओळखलं जातं. आणि घोडा पछाड आणि इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. या सापाचे आवडीचं खाद्य हे उंदीर आहे, बेडूक आहे. बघा, खूप चंचल, खूप तरबेज असतो. बघा, दादांच्या इथं द्राक्ष बागेत द्राक्ष खुडत असताना त्यांना झाडावरती बसलेला असताना दिसला. मला तातडीने बोलवल्यानंतर मी पण फास्ट पद्धतीने आलेलो आहे. तर या सापाचे जे सहा प्रकार असतात आपण साईडला फोटोद्वारे दाखवत आहे. या सापाचं जे खाणं पिणं राहणं आहे ते पण आपण फोटोद्वारे एका फोटोमध्ये दाखवत आहे. चला तर या सापाबद्दल आपण अगोदर पण माहिती दिलेलीच आहे. तर याला कोणत्याही प्रकारची हानी, नुकसान, इजा न होऊ देता आपण त्वरित एका कापडी पिशवीमध्ये बंद करत आहे. काय काही वेळातच आवाढव्य असे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.